बौद्ध समाज सेवा संघ तालुका मंडणगड मुंबई ह्या संस्थेची कार्यकारिणी जाहीर. मंडणगड तालुक्यातील सर्वांचे लक्ष वेधून घेतलेला बौद्ध समाज सेवा संघ ता तालुका मंडणगड मुंबई या बौद्ध समाजाची मातृसंस्था असलेल्या रजिस्टर संस्थेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या असून रविवार दिनांक एकोणवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी संस्थेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सभागृहात पार पडलेल्या विशेष सर्वसाधारण सभेत नवनिर्वाचित कार्यकारिणीला मान्यता, संस्थेचे कार्य व सामाजिक बांधिलकीची शपथ देऊन संस्थेचा कार्यभार स्वीकारण्याची अनुमती देण्यात आली. इतर निवडणुकांसारखीच या सामाजिक संस्थेची निवडणूक होत असल्याने त्यात तालुक्यातील बौद्ध समाजाचे मातब्बर नेते सामील झाले होते. साहजिकच निवडणूक मंडळाची त्यात कसोटी लागणार होती, पण निवडणूक मंडळाने आपले काम चोखपणे पार पाडले. उपसभापती पदासाठी प्रत्यक्षात निवडणूक घ्यावी लागली. त्यात आयु भरत सुदाम पवार यांनी बाजी मारून विराजमान झाले, तर आयु रजनीकांत गौराजी धोत्रे शिगवण या हे संस्थेच्या सभापती पदावर बिनविरोध निवडून आले. मुंबई विभागात जवळपास सर्वच प्रमुख पदांसाठी निवडणुका झाल्या. त्यात विभागीय व्यवस्थापक मंडळ मुंबई विभागाच्या अध्यक्षपदी आयु हंसराज रामदास कासारे लाटवण, तर चिटणीसपदी आयु प्रकाश पवार पालवणी हे निवडून आले. तर ग्रामीण विभागाच्या विभागीय व्यवस्थापक मंडळाच्या केवळ अध्यक्षपदासाठी निवडणूक झाली. त्यात आयु सुभाष गंगाराम तांबे पेवे हे बहुमताने विजयी झाले. ग्रामीण विभागाच्या विभागीय व्यवस्थापक मंडळाच्या सरचिटणीस चिटणीसपदी आयु सुशांत शिवराम पवार गुडेघर हे बिनविरोध निवडून आले. सर्वात शेवटी संस्थेची मुख्य कमिटी असलेल्या मध्यवर्ती मुख्य कार्यकारिणीची निवड होणार होती. त्यात अध्यक्ष म्हणून आयु अशोक नारायण तांबे कोन्हवली मुंबई विभाग, तर सरचिटणीसपदी आयु ॲडव्होकेट ज्ञानरत्न बळीराम जाधव घराडी ग्रामीण विभाग हे बिनविरोध निवडून आले. मावळते सभापती आयु सिद्धार्थ गणपत तांबे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या विशेष सर्वसाधारण सभेत ह्या नवनियुक्त कार्यकारिणीला मान्यता व शपथ देऊन संस्थेचा कार्यभार स्वीकारण्याची अनुमती देण्यात आली. निवडणूक मंडळाचे चिटणीस आयु चंद्रकांत विठ्ठल तांबे यांनी निवडणुकीचा निकाल जाहीर केला. निवडून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना निवडणूक मंडळाकडून मान्यवरांच्या हस्ते निवडणूक निकालपत्र देण्यात आले. यानंतर निवडणूक मंडळाने केलेल्या उत्कृष्ट कार्याचा गौरव म्हणून निवडणूक मंडळाचे अध्यक्ष आयु दशरथ जयराम लोखंडे अडखळ, उपाध्यक्ष आयु सिद्धार्थ महादेव जाधव तुळशी, चिटणीस आयु चंद्रकांत विठ्ठल तांबे पेवे, उपचिटणीस आयु सुनील जयराम जाधव माहू व खजिनदार आयु आयु मनोहर केरू पवार पालवणी यांचा संस्थेतर्फे शाल, सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन त्यांना गौरविण्यात आलं. आपले मनोगत व्यक्त करताना निवडणूक मंडळाचे चिटणीस आयु चंद्रकांत विठ्ठल तांबे यांनी निवडणुकीदरम्यान निवडणूक मंडळास आलेले अनुभव, जाणवलेल्या त्रुटी, आलेल्या अडचणी, विविध समित्यांची कामे यांची सविस्तर मांडणी केली व निवडणूक मंडळाला मुंबईपासून गावापर्यंत केलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. निवडणूक मंडळाचे अध्यक्ष आयु दशरथ जयराम लोखंडे यांनीही निवडणुकीदरम्यान आलेले अनुभव, मिळालेले सहकार्य याबद्दल आपले मनोगत व्यक्त करून नवनियुक्त कार्यकारिणीस शुभेच्छा दिल्या. मावळते उपसभापती आयु प्रभाकर पवार यांच्या भाषणानंतर सभेचे अध्यक्ष आणि मावळते सभापती आयु सिद्धार्थजी तांबे यांच्या अध्यक्षीय भाषणाने सभेची सांगता झाली.